संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल, कोल्हापूर येथे C B S E cluster I X athletic या भव्य क्रीडा स्पर्धेचं यशस्वी आयोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्र व गोव्याच्या एकशे ब्याऐंशीहून अधिक शाळांमधील एक हजार दोनशे एकोणतीस विद्यार्थी खेळाडूंनी या स्पर्धेत सहभाग घेतलाय. सलग तीन दिवस या स्पर्धा चालणार आहेत आणि या स्पर्धेचा उद्घाटन समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून श्री प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी, सांगली हे उपस्थित होते. तसेच राष्ट्रीय खेळाडू व पोल व्हॉल्टर सौ व्ही एस सुरेखा, जिल्हा क्रीडा अधिकारी सौ विद्या सिरसे, संजय घोडावत शिक्षण समूहाचे चेअरमन व संजय घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष श्री संजय घोडावत, संजय घोडावत शिक्षण समूहाचे विश्वस्त श्री विनायक भोसले, सीबीएसई निरीक्षक श्री प्रमोद पाटील, कोल्हापूर ॲथलेटिक असोसिएशनचे सचिव प्रफुल्ल मांगोरे पाटील व शाळेच्या संचालिका प्राचार्या सौ सस्मिता मोहंती हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रमुख पाहुणे प्रणील गिल्डा यांनी उसेन बोल्टच्या प्रेरणादायी जीवनाचा उल्लेख करत शिस्त, मेहनत व चिकाटीच्या जोरावर यश संपादन करण्याचं महत्त्व पटवून दिलं. ज्याने विश्वविक्रम करण्यासाठी वर्षानुवर्षे मेहनत घेतली, खेळाडूंनी ही मूल्ये अंगी बाणवून जीवनात उत्कृष्टता साधावी असं आवाहन केलं. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहणानं झाली. त्यानंतर खेळाडूंना खेळाडूंनी क्रीडा स्पर्धेची शपथ घेतली. सांस्कृतिक नृत्य व स्वागत गीतांनी उद्घाटन सोहळ्याला रंगत आणली. यावेळी बोलताना संजय घोडावत म्हणाले की या क्रीडा स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांना आपली क्रीडा कौशल्य सादर करण्याची, उच्चस्तरीय स्पर्धेत उतरण्याची आणि संघभावना व क्रीडा स्पर्धा आत्मसात करण्याची संधी मिळाली. खेळाडूंनी सत्व स्वतःला सर्वोत्तम बनवावं, प्रत्येक वेळी शिकत राहावं. अपयश हा यशाचा अडथळा नाही, तो यशाचा भाग आहे. प्रत्येक ॲथलीटनं कामगिरी वाढवण्यासाठी सातत्यानं कठोर परिश्रम केले पाहिजेत. ॲथलीटनी चंद्राकडे लक्ष ठेवावं, जेणेकरून आपण किमान ताऱ्यांपर्यंत पोहोचू शकू. तसेच ॲथलीट या शब्दाचा अर्थही त्यांनी सांगितला व सस्मिता मोहंती यांचं या सुयोग्य नियोजनाबद्दल अभिनंदनही केलं. सीबीएसईने या स्पर्धेचं नियोजन आपल्याकडे दिल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले. भारतातील नंबर वन शाळा बनण्याचा प्रयत्न संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल नक्कीच करेल अशी आशा व्यक्त केली. या क्रीडा स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी संचालिका प्राचार्य सस्मिता मोहंती, बोर्डिंग विभागाचे प्राचार्य doctor H M Naveen, day boarding विभागाचे प्राचार्य अस्कर अली व सर्व शिक्षक शिक्षिका परिश्रम करत आहेत. संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलनं केलेलं हे आयोजन नक्कीच तरुण खेळाडूंना प्रेरणा देणारं ठरेल. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.